तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कसं आहे, आता बघा मी चाललोय दुकानावर. तर मला ना तिथे एक रोज एक मुलगा भेटतो, जाता येता जाता येता दिसतो. त्याला बिचाराला थोडासा माइंडमध्ये आहे तो, पण मग आज आपण ना त्याला चॉकलेट घेऊन जाणार आहेत. जर तो भेटला तर बरंच, नाही तर मग दुसरा कोणाला तरी देव, चालेल ना मित्रांनो. तर हे बघा आता मम्मीकडून आपण चॉकलेट घेऊया इथून. मम्मी कॅडबरा दे ना ते. हे बघा मित्रांनो, तीनच आहेत. हे बघा मित्रांनो, तीन आपण कॅडबऱ्या घेतलेल्या आहेत. तर बघू आपल्याला तो मुलगा आज भेटला पाहिजे, आपण त्याला ह्या कॅडबऱ्या देऊन टाकू आपल्याकडून चॉकलेट्स म्हणून, माझ्याकडून गोड खाऊ. तर आज आपली गाडी नेलेली आहे मित्रांनो. तर आपल्याला आज दुसरी गाडी दिलेली आहे दुकानावर जाण्यासाठी. हे बघा ही गाडी आपल्याला आहे आज, आणि सोबत एक ही पण येणार आहे आज. काय तुला घ्यायचं आहे दुकानावर?
ड्रेस.
काय सांगू मित्रांनो, नुसती ड्रेस घेऊन मागते, नुसती ड्रेस घेऊन मागते. तुम्ही बायको करूच नका, एरबिरा जाम बायका जाम लुटत आहेत मित्रांनो. तर चला आता आपण निघतो आणि बघू, जर तो मुलगा भेटला तर आपण चॉकलेट्स त्याला देऊ, नाही तर मग तसेच ठेवू. जर कोणी दुसरा भेटेल तर त्याला देऊ, नाही तर तसेच ठेवू आणि दुसऱ्या दिवशी परत आपण त्याला देऊ मित्रांनो. तर चला डायरेक्ट आता रस्त्यात भेटू. तर मित्रांनो आपण इथं थांबलो, पण तो मुलगा का आपल्याला इथं भेटत नाही. तर हे बघा इथं दुकानासमोर आपण थांबलेलो आहेत. तर आपण आता दादांना विचारूया, दादा सांगतील त्याचं लोकेशन कुठं आहे. तर नमस्कार दादा, तो इथं मुलगा असतो बघा, इथं मुलगा म्हणजे ना फिरत राहतो, थोडासा हे आहे. तर तो त्याचा घर कुठं आहे? तिकडं आहे का घर? तर चालेल मग, thank you सांगल्याबद्दल. तर हे बघा मित्रांनो, हा आहे तो मुलगा. अरे ये ना, काम आहे तुला, काहीतरी आणलाय ये.
माझी सरिता.
तुझी सरिता कंची, थांब तुला चॉकलेट आणलाय ना भावा. अरे काय यार, तुला मी गवसत होतो रस्त्यावर, तू भेटला नाही, मला रोज दिसतो. हे घे तुझ्यासाठी घरून घेऊन आलोय मी ना, मी कोशिम शेतचा.
तू कुठला तू कुठला?
तुला चॉकलेट दिले आता खा हा. तुला मी गवसत होतो तिकडे रस्त्यावर, तू मला भेटलाच नाही. हे पाय तुझ्या घरी आलोय.
तुझी गाडी.
गाडी मी ते तिकडे लावेल आहे ना आता.
तू माझी
चहा नको रे भावा, चहा मी तुला कॅडबरी दे आलो, तू गोड काहीतरी खाशील असा. आता तू मला भेटशील ना रोज दिवस काम, जर मला भेटलास तर मी तुला रोज काही ना काही घेऊन येईन खाऊ खायला. हो काय?
माझी सरी.
हे बघा हे मित्राचं घर आहे. तर मग जातो आता मी, जाऊ ना. लाईक करायला सांग एक सगळ्यांना.
या मुली कशा पाहत,
चल मग जाऊ काय?
या मुली कशा पाहत,
चल मग जाऊ ना, जातो आता. हो
ती आठवायला होती मला.
नको रे भावा, चहा बिहा काही नको. चल तुलाच भेटायला आलो तू खास करून. चल मग आता जातो. हो चल टाटा.
टाटा कर. तर मित्रांनो मला खूप छान वाटलं आज मी गाडी थांबून, मला त्याचा घर पण माहीत नव्हता, त्या दादांनी समोर तिथं त्यांचा घर मला सांगितला. तर गाडी थांबवून आणि त्याला मी कॅडबरी द्यायला आलो. तर मला बरा वाटला, कारण ना मी रोज त्याला कधी कधी येता जाता येता जाता कधी शर्ट काढून फिरायचा तर कधी काय काय. तर म्हणलं चला आज घरी येऊन येता येता त्याला कॅडबरी घेऊन देऊ. तर आज मी आता समजा येता जाता रोज त्याला काही ना काही घेऊन येत जाईन. तर दुसरं काय नाही, तुम्ही सपोर्ट करत राहा आपल्याला, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, बस आपल्याला दुसरा काय नाही पाहिजे. बघा मित्रांनो हे आहे मोखाडा, हे बघा हा आहे मोखाडा. आणि अरुणा इथं थांबले, आता ड्रेस घेतला. पाहू बरं आता कोणता ड्रेस घेतलाय, दाखव कोणता घेतलास. ओ my God, तर चल चल मग आता. मित्रांनो तुम्हाला कसा भुजिंगची क्वालिटी लागते ना, तर क्वालिटी कुठून निर्माण होते तुम्हाला दाखवतो आता मी. मी पण जस्ट कोंबड्या साफ करून आलोय, पण आता दाखवतो तुम्हाला. हे बघा दादा आहेत, दादांनी आपलं चिकन तोडायला घेतलंय. असं नाही का, हे बघा इकडे कैलास शेट काय रे झालाय का भावा? झाला झाला. कैलासनी पण कोंबड्या साफ केलेल्या आहेत. तर हे बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे आम्ही चिकन कापतो सगळं, नंतर भुजिंग बनवतो, तेव्हा कुठं क्वालिटी भेटते, तेव्हा कुठं मस्त चव येते. तर या नक्कीच दुकानाला तुम्ही भेट द्या. हे बघा लोकेशन पण बघून घ्या तुम्ही. तर आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. जर तर मग आता भेटू उद्या, काय घडतं ते बघू आपण. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.